उगाची भीतोशी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. स्वामी म्हणतात, यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. जो असे कारण सर्व सृष्टीशी, अकारणे जो लावी भक्तीशी, भुलावी मनाच्या दंभयुक्तीशी, असा अविनाशी स्वामी माझा. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी, तेथूनच साथ देतो आम्ही. जाणीव ठेव शुद्ध मनाशी, कार्य व्यर्थ बळकतो. कशाची असो भूक त्यातून पुढे काय ठेवितो. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात मी तुला एकटे सोडणार नाही. जे झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, टाईप करा व चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. ऐहिक जीवनाचे नाशवर स्वरूप जाणावे मोठा अधिकार, संपत्ती त्याचा चिरकाल भरवसा मानू नये. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त स्वामी तुमच्यामुळेच येते. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतोस कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते, नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते. नामाने काळजी वाटणे नाहीशी होते, मग तळमळही आपोआप जाते. गरीबाला केलेलं दान आणि सद्गुरू स्वामींचं मुखात असलेलं नाव कधीही वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ टाईप करा. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. जीवनाच्या बँकेत पुण्याचं बॅलन्स पुरेसं असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचाच विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. श्री स्वामी समर्थ. विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होतात आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबीवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चरित्रावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. जेथे नाम आहे तेथे मी आहे. नामावर प्रेम करणेच म्हणजेच माझ्यावर प्रेम करणे होय. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो नुसतं नामात राहीन त्याला मी अखेरपर्यंत सांभाळीन. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणं हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणं हे माझी जबाबदारी आहे.
संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना समोरं जायचं असतं. श्री स्वामी समर्थ. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठेही कसेही घ्यावे स्वामी नाम, राहतील स्वामी पाठीशी ठाम. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आळशी माणसाचे तोंड पाहू नये, शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधगिरीने वाग. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तेथे आला तरीही तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेवा, राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. स्वामी म्हणतात, मी सर्वत्र आहे, तुझ्यासाठी येथे आलो. आता निर्धास्त राहा, हम गया नहीं जिंदा है. श्री स्वामी समर्थ टाईप करा. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्यानेही समाधानी नसशील तर बाळा अक्कलकोटची वाट घे. तुझे सर्व दुःख आम्हाला समर्पित कर. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नका. बाळा, मला तुझी काळजीच नाही तर तुझ्यावर प्रेम आहे, म्हणूनच मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच मनापासून हाक मार. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. कोणी तुझं काहीही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून जे ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असेल तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत आणा. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आत्ता देत आहेस काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनांवर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. ही कथा अशी आहे. जोशीबुवा गडगंज श्रीमंत होते. आपल्या श्रीमंतीचा त्यांना खूप अतिशय अभिमान होता. तात्या वैद्य नावाचा एक गृहस्थ त्यांच्या घरी गडी म्हणून राबत होता. जोशीबुवाकडून त्यांनी कर्ज घेतले होते, मात्र ते फेडू शकत नव्हते. दोन वेळचे अन्न मिळवण्याचीही भ्रांत होती. जोशीबुवा स्वामींना आपल्या घरी नैवेद्य ग्रहण करायला या असे आमंत्रण देतात. परंतु स्वामी त्याला म्हणतात की पैशाची श्रीमंती आहे पण मनाची नाही. जा, आधी मनाची श्रीमंती घेऊन ये. जोशीबुवा माघारी फिरतात, पण तेवढ्यात सुंदराबाई त्यांना अडवतात आणि स्वामींना तुमच्या घरी घेऊन येईल असे आश्वासन देतात. सुंदराबाईंना त्याचा मोबदला म्हणून सोन्याच्या मोहरा मिळतात. सुंदराबाई स्वामींना जोशीबुवाकडे जाण्याबाबत विनवणी करते. स्वामी सुंदराबाईची कृती म्हणून जाणून असतात, तरीही ते होकार देतात. तात्याला जेव्हा हे कळतं तेव्हा तो जोशीबुवांना आपल्यालाही स्वामींना घरी बोलवायची इच्छा आहे असे सांगतो. त्यासाठी काही पैसे मागतो. अरे स्वतःला दोन वेळच्या अन्नाची भ्रांत आहे आणि स्वामींना काय बोलवणार असा तात्याला तो ओरडतो. हे ऐकून तात्या खूप निराश होतात. दुसऱ्या दिवशी स्वामी जोशीबुवाकडे येतात. जोशीबुवा स्वामींना नेसायला महागडे पितांबर देतात. येतासांग आदरातिथ्य करतात. स्वामी म्हणतात, आपले महागडे पितांबर घेऊन जाणार नाही ना, अशी शंका त्यांच्या मनात येते. स्वामी क्रोधित होतात. नैवेद्य ग्रहण न करताच बाहेर निघतात. जोशीबुवा क्षमा मागतात. अरे ऐश्वर्यात लोळून तुझे मन मलिन झाले आहे. अरे तुला काय वाटले नैवेद्य ग्रहण करून आम्ही तो पितांबर घेऊन जाणार, असा सवाल करत निघून जातात. इकडे तात्या घरात आलेल्या देवघरात असलेली एकमेव मूर्ती विकून मिळणाऱ्या रकमेतून स्वामींचे आदरातिथ्य करण्याचे ठरवतो. तो ती मूर्ती उचलतो आणि आपल्या पत्नीला म्हणतो, मी स्वामी असताना मूर्तीचा विचार कशाला करायचा. देवघर बाजूला उचलून ठेवतो. इकडे देवघर बाजूला उचलून ठेवतो असे म्हणून ते बाजूला करणार इतक्यात तेथे त्याला सुवर्ण मोहरांची पिशवी सापडते. तो एकदम स्मित होतो. स्वामींचे आदरातिथ्य करून शिल्लक उरलेली रक्कम आपण स्वामींनाच अर्पण करू असा विचार तो करतो. तेवढ्यात तात्याबरोबर जाऊन पाहतो तर काय, खुद स्वामी बाळप्पासोबत त्यांच्या घरी येतात. तो पत्नीसह स्वामीचरणी नतमस्तक होतो. तात्या स्वामींचे यथासांग आदरातिथ्य करतो. स्वामी म्हणतात की अरे हा सोहळा फक्त तुम्हा भक्तांसाठी असतो. भगवंताला पाहिजे असते ती फक्त भक्तांची खरी हृदयापासून केलेली भक्ती. स्वामी म्हणतात, तुला जर आम्हाला काही द्यायचंच असेल तर आम्हाला तांदुळाच्या कण्या दे. तात्यांची पत्नी स्वामींना तांदुळाच्या कण्यांची खीर देते. स्वामी आनंदाने खीर ग्रहण करतात. स्वामी म्हणतात की अरे युग कोणतेही असो, भगवंताला सुदामाचे पोहेच आवडतात. स्वामी भक्तांनो, आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.